तलासरीतील शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांच्या खून प्रकरणात पोलिसांना मोठं यश मिळालंय. पाच महिन्यांपासून फरार असलेला आरोपी मनोज राजपूत याला अखेर ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथून अटक करण्यात आले. याआधी मुख्य आरोपी आणि अशोक यांचा सक्का भाऊ अविनाश धोडी यालाही पोलिसांनी अटक केली होती. जमिनीच्या वादातून मनात राग धरून एकोणावीस जानेवारी रोजी सायंकाळी अशोक धोडी यांचे डहाणूजवळ अपहरण करण्यात आले आणि नंतर निर्घृण हत्या करून मृतदेह गुजरातमधील खदानीत फेकून देण्यात आला. तब्बल बारा दिवसांनी हा मृतदेह सापडला. या प्रकरणात नऊ जणांवर गुन्हा दाखल असून आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आले. उर्वरित दोन आरोपी अजूनही फरार आहेत आणि त्यांचा शोध पोलीस जोरात घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि डहाणू विभागीय पोलीस पथक यांनी केली आहे. आरोपी मनोज राजपूत याला येत्या बारा जून रोजी डहाणू न्यायालयात हजर करण्यात आलंय. आता यानंतर पुढील आरोपींचाही शोध पोलिसांकडून सुरू आहे. The Police News Bureau, Dahanu.